करवीर तालुक्यातील कोथळी इथल्या वीस वर्षीय सानिका कुंभार या तरुणीनं एकोणतीस एप्रिल रोजी राहत्या घरामध्ये गळफास लावून आत्महत्या केली. याबाबत मयत सानिकाच्या आईनं गावातील रोहित उर्फ अक्षय रंगराव मुसळे आणि त्याच्या आईवडिलांविरोधात करवीर पोलिसात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार त्या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. करवीर तालुक्यातील कोथळी इथल्या सानिका कुंभार या वीस वर्षीय तरुणीचे गावातील रोहित उर्फ अक्षय रंगराव मुसळे याच्यासोबत प्रेमसंबंध होते. मात्र त्यांच्या लग्नाला रोहितच्या घरातून विरोध होत होता. याबाबत सानिकाला घरात बोलावून रोहितच्या आईवडिलांनी हे लग्न होऊ शकत नाही, तू आमच्या जातीमध्ये बसत नाहीस, त्यामुळे रोहितशी लग्न केलंस तर तुला घरात घेणार नाही असं सांगून धमकावलं होतं. त्या नैराश्यातून सानिकानं एकोणतीस एप्रिलला राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली. दरम्यान सानिकाची आई लता कुंभार यांनी रोहित उर्फ अक्षय मुसळे याच्यासह त्याच्या आईवडिलांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार अक्षय आणि आई सुलाबाई तसंच वडील रंगराव मुसळे यांच्यावर करवीर पोलिसात गुन्हा दाखल झालाय.